पुन्हा सुरू नाही झाली तर अनेक चाकरमानी जे गावी जाऊ इच्छित आहेत त्यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होणार आहे.
मी मगापासून तुम्हाला सांगत आहे की या सरकारचं इव्हेंटबाजी जी चाललेली आहे त्यावेळेस सगळ्या लालपरी सगळ्या बुक केल्या जातात लाडक्या बहिणी आणायला. तर ज्या शाळेत जाणाऱ्या मुली आणि मुलांना बसच नसतात, त्या त्यांच्या शाळा पण त्यावेळेस होत नाही, त्या घरीच राहतात. राहिलं आमचं सरकार जेव्हा होतं यांचाच एक अनुयायी फडणवीसांचा जेव्हा जेव्हा कुठल्याही कोर्टामध्ये मराठा आरक्षणाच्या विरोधात असो, कुठल्याही राज्याच्या जनतेच्या भल्याचा कुठला निर्णय केला जातो त्यावेळेस या फडणवीसाचा जो अनुयायी आहे, आता अनुयायी कोण आहे ते तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तर त्याला कोर्टात पाठवलं जातं. त्याच अनुयायांच्या नेतृत्वात मागच्या वेळेस याच एस टी कामगारांचं एक आंदोलन महाराष्ट्रात करण्यात आलं. पण त्यावेळेस एस टी कामगारांना आमच्या महाविकास आघाडी सरकारने ज्या काही योजना देण्याचा निर्णय केलेला होता पण ते ऐकले नाहीत. आता या सरकारच्या आल्यानंतर त्यांना, खोक्याचं सरकार आल्यानंतर यांना कळलं की हे सरकार इतकं नालायक आहे की ज्या बसेस आता आपल्या सगळ्या आता पहिल्यांदा महाराष्ट्रात आपण पाहतो की लालपरी रस्त्यातच बंद होऊन जातं, कुठं पंक्चर होऊन जाते, कुठं तिचे पुढचे कामाचे नसतात आणि जनतेचं गैरसोय मोठ्या प्रमाणात आपण होताना पाहतो. नवीन बसेस घेण्याचा यांचा कुठलाही निर्धार नाही आणि उलट त्या महामंडळातले पैसे लुटता कसे येतात आणि कामगाराला काही न देता काही न देण्याचा निर्णय या सरकारने केलेला आहे. आणि स्वाभाविक आहे की महाराष्ट्र एस टी कामगार, मग त्याला चालक असेल, वाहक असेल, सगळ्यांनी संपावर जाण्याचा निर्णय घेतला आणि आता लालपरी म्हणजे एस टीची आपली बस जी आहे ती पूर्ण तिचे चाकं बंद करण्याचा निर्णय कामगारांनी केलेला आहे. त्यामुळे आमचं एवढंच आव्हान राहणार आहे की आम्हाला त्या आंदोलनामध्ये एवढंच म्हणायचं आहे की आता हा सणासुदीचा काळ आहे आणि या काळामध्ये एस टी बंद राहिली नाही पाहिजे. आमच्या एस टी कामगारांनी सुद्धा तो विचार केला पाहिजे, हे नालायक सरकार तुम्हाला देईल की नाही, उलट तुमच्या खिशातून काढेल याचा भरोसा नाही. त्यामुळे गैरसोय होऊ नये. थोड्या दिवसात निवडणुका लागतील महाराष्ट्रामध्ये, हे सरकार बदलल्यानंतर एस टी कामगारांना न्याय देण्याची भूमिका ही महाविकास आघाडीची सरकारची राहील असं आमचं मत आहे.
नाना, काल पुढारींनी एक स्टिंग याला एस टीला जोडून आहे. दुसरीकडे गुणरत्न सदावर्ते यांनी असं म्हटलेलं आहे की हे जे आंदोलन आहे यामध्ये महाविकास आघाडीचा पाठिंबा आहे म्हणून हे आहे, असं कुठलाही तसा विरोध नाहीये.
त्याचा अनुभव आहे ना त्यांचा, मागच्या वेळेचा अनुभव मोठा आहे त्यांचा, त्यामुळे त्या अनुभवाच्या आधारावर ते बोलतात आहे. त्यामुळे एस टी कामगार आता त्यांच्या मधात पडला, ज्याचं नाव तुम्ही सांगितलं, तर त्याला जवळ पण येऊ देत नाही ते आता. त्यामुळे त्याच्यावर मला काही प्रतिक्रिया द्यायचं कारण नाही आहे, पण त्या अनुभवाच्या आधारावर बोलतात आहे, त्यांचा अनुभव मोठा आहे त्या विषयावर.
नाना, पुढारी न्यूजने काल एक स्टिंग ऑपरेशन केलं. यात कृषी विभाग आणि विमा कंपन्या कसं संपूर्ण विमाच्या ह्याच्यात भ्रष्टाचार करतात याचं पुतळ जे ते उघडं जात आहे. तर लागवडीपेक्षा जास्त जागा दाखवून त्याचा विमा जो आहे तो लाटला जातोय, त्याचे पैसे भडकवले जातात आहे. महाराष्ट्रातल्या आठ जिल्ह्यात या प्रकरण जे ते समोर आले, कसं बघतं त्याकडे?
मूळ प्रश्न आहे की ही जी आहे लागवडीपेक्षा जास्त, तर त्याच्यामधले जे तुम्ही जे नावं पाहिले असाल तर या सरकारचेच काही बगलबच्चे ज्याच्यामध्ये आहेत त्यांच्या माध्यमातून हे केलं जातं. ही योजना शेतकऱ्यांना वाटतं की आमच्यासाठी आहे, पण ही योजना यांच्यासाठी नाही. त्या विमा कंपनीचे जे मालक आहेत, जे मोदी साहेबांचे मित्र आहेत आणि यांचे राज्यातले काही जे भाजप आणि या सरकारचे समर्थक आहेत त्यांच्यासाठी ही योजना राबवली जाते. पण जो शेतकरी अडचणीत आला, त्याचं पीक नाहीसं झालं, तर त्याला नियम सांगून त्याला विमा मिळणार नाही याची खबरदारी केली जाते. महाराष्ट्रामध्ये दरवर्षी या पीक विम्यासाठी अनेक तालुक्यात अनेक गावात मोर्चे काढले जातात आणि आपला विमा आमच्या झालेल्या नुकसानाची भरपाई त्याच्यातून मिळाली पाहिजे. पण त्याच्यामध्ये कलेक्टरही त्याच्यामध्ये समा त्यालाही अधिकार नसतात कलेक्टरला, आणि हे कृषी विभागही नसतं आणि विमा कंपन्यांना जी काही पॉवर केंद्र सरकारने दिलेली आहे त्या आधारावर ते कोणाचंच ऐकायला तयार नाही, अशी परिस्थिती आपण पाहतोय. सर्रास शेतकऱ्यांची लूट करणारी ही पीक प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
नाना, आणखी एक शेवटचा प्रश्न आहे. बदलापूरच्या प्रकरणात आधीच कोर्टाने बदलापूरच्या पोलिसांवर ताशेरे ओढले होते. आणखी एक बदलापूरचं प्रकरण आहे ज्याच्यात मृत्यू करण्याचा प्रयत्न केलेल्या आरोपीचा संपूर्ण केस ही एकदम संथ आणि धीम्या गतीने हाताळल्याची माहिती समोर आली आणि पुन्हा एकदा कोर्टाने आज ताशेरे ओढले.
बघा, पोलिसावर माननीय उच्च न्यायालयाने जे ताशेरे ओढलेले आहेत, जी सिनियर पी आय होती तिथं बदलापूरमध्ये, तिला तिथून काढून घेतलं, कारवाई नाही केली आणि तिला मुंबईमध्ये चांगल्या पोलीस स्टेशनमध्ये तिची शिफ्टिंग केली. म्हणजे याच्यामध्ये मी मगापासून सांगतो की पोलीस महासंचालक जी आहे रश्मी शुक्ला, हिचं किती मोठं कंट्रोल आहे आणि या घटनेमध्ये ज्या पद्धतीने आपण पाहतोय की गृहमंत्री आणि पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांचं किती मोठं योगदान आहे. कारण की संस्था आर एस एस आणि बीजेपीची असल्यामुळे या संस्थेला वाचवता कसं येईल, पण ज्या चिमुरड्यांच्यावर जो अत्याचार झाला त्याची यांना काळजी नाही. आणि खरं तर ती घटना माननीय कोर्टाच्या लक्षात आली की ही घटना फक्त दोन दिवसाची नाही, ती पंधरा दिवसापासून ती घटना चाललेली होती अशा पद्धतीचं आम्ही ऐकलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी संचालक मंडळाला माहीत असताना संचालक मंडळ हे सगळं पाठीशी कसं घालत होतं आणि त्या पंधरा दिवसातलं पूर्ण सीसीटीव्ही फुटेज त्या ठिकाणी गायब करण्यात आलं. म्हणजे एक गोष्ट आपल्या लक्षात येतं की संचालक मंडळ त्याच्यामध्ये कसं इन्व्हॉल्व होतं आणि त्यांना वाचवण्यासाठी राज्याचा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पोलीस महासंचालक या दोघांचा कसा त्याच्यामध्ये योगदान आहे हे आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून आम्ही जी मागणी केलेली आहे मगाची की यांना दोघांनाही तिथून हटवलं पाहिजे, एवढी आमची मागणी आहे. Thank you. अभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं, अरे अभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं, ये सब लोग मेरे पीछे लगे.
आपके लिए आया. पाँच पाँच दो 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 तीन मिनट.